veen doghatli tutena या मालिकेचा आजचा म्हणजेच एपिसोड वन आणि पहिलाच भाग आपण आपल्या चॅनलवरती ऐकत आहात. तर इथून पुढे तुम्हाला veen doghatli tutena या मालिकेचे रिव्ह्यू तुम्हाला इथे ऐकायला मिळणार आहे. त्यामुळे चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. नवीनच मालिका आहे, खूप सुंदर गोड आहे. त्याच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की आपली स्वानंदी सरपोतदार खूपच गोड आणि अगदीच निरागस, सगळ्यांना हवी हवीशी वाटणारी अशी ही स्वानंदी सकाळी लवकर उठून देवासमोर, गणपती बाप्पासमोर पूजा करून आरती म्हणत असते आणि म्हणत असते, सगळ्यांना चांगलं आरोग्य दे, सुख समृद्धी दे, त्याचबरोबर सगळ्यांना सुखात ठेव. तेवढ्यातच तिची आई म्हणत असते, अगं देवाकडे थोडेसे पैसेसुद्धा माग, जरा पैसे मागितलेस तर मग बऱ्याच गोष्टी व्यवस्थित होतील आणि मार्गी लागतील, असंच त्या म्हणतात. त्यावरच आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की पावसाचं वातावरण असतं आणि इथे सरपोतदारांचं घर मात्र गळत असतं. आता सरपोतदारांचं घर गळतंय म्हटल्यावर आता कोणी त्या गळणाऱ्या जे थेंब गळत असतात त्याखाली कोणी टप ठेवतं, कोणी बादली ठेवतं, तर वगैरे वगैरे जे काही घरामध्ये वस्तू असतात जेणेकरून घरामध्ये पाणी होऊ नये. त्यावरच आता इकडे सुष्मिताची आज ऑडिशन्स असते आणि म्हणूनच इथे गोष्ट म्हणजेच की गेली पस्तीस वर्ष झाली हेच असंच वातावरण घरामधलं सुरू आहे. ह्या पस्तीस वर्षामध्ये असंच मी आत्तापर्यंत असेच इथे टोप ठेवूनच इथे सगळं काही काढलेलं आहे. त्यावरच स्वानंदीचे बाबा म्हणत असतात, अगं अगं जरा हळू पडशील. तेवढ्यातच इथे स्वानंदीच्या आईचा तोल जातो. स्वानंदीच्या आईचा तोल गेल्याबरोबरच लगेचच तिचे बाबा तिच्या आईला पकडतात आणि इकडे सुष्मिता म्हणत असते, वाव काय सीन आहे, एकच नंबर, खरंच काय कमाल आहे ना. पण काय ग. त्यावरच आता जो नंदू आहे म्हणजेच स्वानंदीचा भाऊ, तो म्हणत असतो. त्यातच आता स्वानंदीला उशीर होत असतो, त्यामुळे ती म्हणत असते, ए आई मी जाते ग. पण इकडे मात्र तिची आई म्हणत असते, अगं असं काय करतेस, आज इथे सुष्मिताची ऑडिशन आहे, त्यामुळे मला असं वाटतंय की तू थोडा वेळ तरी थांबावंस म्हणून किंवा तिकडे यावंस. पण ती ऐकत नाही आणि निघून जाते. त्यावरच न नंदू म्हणत असतो, खरंच ताईची पण कमाल आहे, किती काय काय इथे ती घरामध्ये सगळ्यांसाठी सगळं काही करत असते. त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, बाबा तुम्ही तिचं नाव अगदीच कमाल असं ठेवलेलं आहे, स्वानंदी, म्हणजे स्वतः आनंद देणारी अशी ही स्वानंदी, असंच इकडे सुरू असतं. तर आता इकडे समर राजवाडे यांच्या घरामध्ये आज इथे अन्विषाचं अन्नप्राशनचा आज कार्यक्रम सुरू असतो. आज तिला पहिल्या वेळेसच अन्नप्राशन इथे होणा होणार असतं आणि म्हणूनच जय्यत अशी तयारी इथे सुरू असते.
मल्लिका मॅडम सगळ्या काही इथे गोष्टी अरेंज केलेल्या असतात, तर आजी सगळं काही दुरूनच पाहत असतात. आणि त्याचबरोबर या घरची मुलगी म्हणजेच की अर्पिता, तिच्या मुलीचं आज इथे अन्नप्राशन हे सगळं काही व्यवस्थित सुरू व्हावं, त्याचबरोबर ते व्यवस्थित सगळं पार पडावं म्हणूनच सगळेजण इथे काळजी घेत असतात. आत्तापर्यंत समर हा घरी आलेला नसतो आणि आजी म्हणत असतात, हा समर राहिला तरी ग कुठे, हा खरंच ना पिंट्या पण ना, ए अर्पिता तू एक काम कर ग, ह्या पिंट्याला लवकरच फोन कर आणि तो कधी येतोय आणि कुठे आहे ह्या गोष्टी तू एकदा बघ बरं. तेवढ्यातच अर्पिता लगेचच इथे पिंट्या म्हणजेच आपला समर राजवाडे, अगदीच रुबाबदार व्यक्तिमत्व आणि पाहायला गेलं तर नजर त्याच्यावरच स्थिरावेल असा हा समर राजवाडे. अर्पिताचा भाऊ लगेचच ती त्याला कॉल करते. इकडून तो बोलत असतो, हां बोल अर्पिता. त्यावरच अर्पिता म्हणत असते, दादा तुला माहीत आहे ना तुला मी काय सांगितलेलं आहे आणि तू काय घेऊन येणार आहेस. त्यावरच तो म्हणत असतो, हो ग माझी राधा, हो ग माझी बहीण, मला सगळं माहिती आहे, तुला काय हवंय ते. त्यावरच ती म्हणत असते, हो दादा मला काय हवंय हे माहिती आहे ना, आज तुला सोन्याचा बाऊल आणि त्यासोबतच तो चमचा हेच तू घेऊन येणार आहेस आणि आपल्या अन्विषाला त्याच्याच हातून आणि त्या चमच्यानेच आज आपल्याला पहिला अन्नप्राशनचा घास द्यायचा आहे असंच इथे सांगत असते. आणि तेव्हा इकडे तो म्हणत असतो, हो अगदीच नक्की, तुला जे काही हवंय आणि ज्या काही गोष्टी हव्या त्या मी बरोबर घेऊन येणार आहे, तू काळजी करू नकोस. इकडे मात्र आपली स्वानंदी आज खूप जास्त आनंदामध्ये असते, कारण आज इथे तिच्या आश्रमामधील ज्या प्रमिला आजी आहेत त्यांचा वाढदिवस असतो आणि म्हणूनच इथे सायकलवरून रॅली सुरू असते. खरं तर हे आश्रम इथे स्वानंदी चालवते. त्या आश्रमामध्ये बरेच असे वयोवृद्ध लोक आहेत, काही काका काकू, त्याचबरोबर काही आजींच्या वयाची सुद्धा आहेत. आता जेव्हाच ती त्यांना सायकलच्या रॅलीवरूनच जंगलामध्ये घेऊन येते, असंच एक थोडंसं बाजूलाच थोडंसं एक टेकडी टाईप असतं, तिथे घेऊन येते आणि तिने त्यांच्याकरिता एक झाड आणलेलं असतं. आता इथे ती म्हणत असते, प्रमिला आजी आज तुमचा वाढदिवस आहे ना, मग हे झाड तुम्ही लावायचं आहे. आता प्रमिला आजी ते झाड लावतात आणि ती त्यांना बुके देऊन वाढदिवसाच्या शुभेच्छा देते. आता तिथेच असलेल्या एका मोठ्या झाडापाशी स्वानंदी त्यांना सगळ्यांना घेऊन जाते आणि त्या झाडावरती स्वानंदी सरपोतदार असं लिहिलेलं असतं आणि स्वानंदी सरपोतदारने हे तब्बल पंचवीस वर्षापूर्वी झाड लावलं होतं. आता ते पंचवीस वर्षापूर्वी लावलेलं झाड एवढं मोठं झालं आहे आणि हे मी लावलेलं आहे असं स्वानंदी सांगत असते. तेव्हाच इथे जमलेले जे काका काकू आजी आजोबा आहे ते म्हणत असतात, खरं तर आम्हाला उशीरच झाला झाड लावण्यासाठी खरंचच, पण आत्ता आम्ही हे झाड लावलेलं आहे तर ते एवढे दिवस टिकेल का?
तर इकडे दुसऱ्या बाजूला समर राजवाडे इथे राजेसाहेब यांच्या पॅलेसवरती गेलेले असतात. आता हा पॅलेस इथे जो समरचा समरची बहीण आहे अर्पिता, तिला प्रचंड आवडला होता आणि ह्याच पॅलेसमधली जी सोन्याची वाटी किंवा बाऊल जो आहे तो आणि त्यासोबत त्या बाऊलला अक्षरशः इथे हिऱ्यांनी वर्क केलेलं असतं आणि त्यासोबतच एक छोटासा स्पून असतो, ते त्याला आवडलेलं असतं आणि आज तो मुद्दाम इथे आलेला असतो. आता मागच्या आठवड्यामध्ये समरचा वाढदिवस होऊन गेलेला असतो आणि इथे त्याच खातर जे राजेसाहेब आहेत त्यांनी केक ऑर्डर केलेला असतो. तर इकडे दुसऱ्या बाजूला झाडं वगैरे लावून झाल्यावर आपली स्वानंदी जी आहे ती इथे सगळ्यांना घेऊन एका ठिकाणी आलेली असते. गणपतीचं छोटंसं मंदिर असतं आणि त्या गणपतीच्या मंदिरासमोर तिने जी प्रमिला आजी आहे त्यांच्या वाढदिवसाची तयारी केलेली असते. आता प्रमिला आजींच्या वाढदिवसासाठी इथे सगळेजण जमलेले असतात. प्रमिला आजी म्हणतात, हे सगळं माझ्या मुलांनी करायला हवं होतं, पण माझा मुलगा तर इकडे विदेशात गेलेला आहे, तो तर इथे नाहीये. त्यावरच आता स्वानंदी म्हणत असते, पण आम्ही आहोत ना, आम्ही तुमचं सगळं काही करणारच आहोत ना, मग तुम्ही का बरं एवढी काळजी करताय, असं म्हणून केक वगैरे कटिंग होतो आणि मस्त एक सेल्फी काढला जातो. तर इकडे दुसऱ्या बाजूला ह्या पॅलेस विकत घेण्याचे सगळे काही पेपर्स इथे समर राजवाड्याने व्यवस्थित तयार केलेले असतात आणि लीगली आता जे काही राजेसाहेब आहेत त्या पेपरवरती सह्या करणार असतात. केक कट करायला तर स्पष्टपणे नकार दिलेला असतो, कारण समर हा त्याचा वाढदिवस कधीही साजरा करत नाही. आणि इकडे मात्र जे राजेसाहेब आहेत ते म्हणत असतात, आता हा एवढा भव्य दिव्य पॅलेस तुमच्या स्वाधीन करत आहोत, आता तोंड गोड करा, असं म्हटल्यानंतर आता लगेचच समर त्यांच्या हातातला पेढा घेतो आणि तो पेढा खाल्ल्यावर अप्रतिम असा पेढा आहे आणि तेव्हा लगेचच तो आनंदला सांगत असतो, पन्नास किलो पेढे इथे लगेचच आपल्यासोबत पॅक करून घे. तेवढ्यातच राजेसाहेब म्हणत असतात, तुम्ही केक कट नाही केला पण पन्नास किलो पेढे. त्यावरच आनंद म्हणत असतो, आमच्या समर राजवाड्यांचं कसं आहे माहिती आहे का, एखादी गोष्ट त्यांना आवडली तर ती नक्कीच मिळवतात किंवा ती मन भरेपर्यंत त्यांच्याकडेच राहते. आता इकडे राजेसाहेब म्हणत असतात, खरं तर हा पॅलेस आमच्या पूर्वजांचा आहे आणि या पॅलेसमध्ये एक आमची जी पौराणिक किंवा पारंपरिक एक बाऊल आहे तो मी इथून घेऊन जाण्याची तुम्हाला रिक्वेस्ट करतो. आता इथे समर म्हणत असतो, नाही तुम्ही चुकताय, ह्याच बाऊलसाठी आणि ह्याच त्या स्पूनसाठी या सगळ्यावर माझ्या बहिणीची नजर पडली होती आणि माझ्या बहिणीला आज तिच्या मुलीचा अन्नप्राशनाचा कार्यक्रम आहे आणि त्यासाठीच तिला इथे याच बाऊलमधून पहिला घास माझ्या भाचीला भरवायचा आहे आणि म्हणूनच मी हा पॅलेस इथे खरेदी केला आहे. बापरे, काय ते भावाचं प्रेम प्रेक्षकांनो बहिणीवरती कठीण आहे.
असंच असावं खरं तर. पण बघूया पुढे या प्रेमाचा कोण कसा गैरवापर करते किंवा कोण कशा पद्धतीने फायदा घेते. तर तर इकडे आता स्वानंदी ही आश्रमसुद्धा चालवत असते आणि त्याचसोबत इथे हॅपीनेस ट्रॅव्हल्समध्ये सुद्धा ती काम करत असते. आता हॅपीनेस ट्रॅव्हल्समध्ये एक नवीनच लग्न झालेलं जोडपं आलेलं असतं आणि तेव्हाच ते जोडपं विचारत असतं की आम्ही कुठे फिरायला गेलं पाहिजे, त्याचबरोबर चांगली स्थळं सांगा. याविषयी स्वानंदी त्यांना व्यवस्थित सगळी माहिती देत असते. बाजूला स्नेहल मॅडम बसलेली असते, ती मात्र इथे मुद्दामूनच स्वानंदीचं हे जे काही कस्टमर आहे ते तिच्याकडे टिकून राहू नये म्हणून ती प्रयत्न करत असते आणि ती मध्ये मध्येच सगळं बोलत असते. तेवढ्यातच त्या हॅपीनेस ट्रॅव्हल्सचे जे मेन सर आहेत ते आलेले असतात. आता स्नेहल मॅडम तिथे वटाणा निवडत असतात. त्यांच्या हातातील वटाण्याचा जो बाऊल आहे तो खाली पडतो. इकडे सगळेजण त्यांच्याकडेच पाहतात. आता नाही नाही सॉरी सर, त्यावरच सर म्हणत असतात काय मग वाटाण्याची सगळ्यांना भाजी किंवा मसाले भात वगैरे होईल का? त्यावर स्नेहल मॅडम म्हणतात नाही नाही सर, उगाचच थोडे आहेत, एवढं नाही माव पुरणार सगळ्यांना. अहो ही पर्सनल कामं आहेत, घरची कामं आहेत, तुम्ही तुमची ती का कामं घरी करायची सोडून तुम्ही इथे कामं करत आहे. Sorry sir sorry. आता इकडे सर म्हणत असतात खरं तर स्वानंदी तुझं खूप कौतुक करायचं आहे. त्यावरच आता ती म्हणत असते का कशासाठी? त्यावरच आता सर म्हणत असतात आत्तापर्यंत हॅपीनेस ट्रॅव्हल्समध्ये तू कितीतरी लोक जॉईन केलेला आहेस आणि जेव्हापासून तू इथे काम करतेस तेव्हापासून इथे खूप इम्प्रूव्हमेंट झालेला आहे, त्यामुळे तुझं प्रमोशन झालेलं आहे आणि त्यासोबत हे तुझं लेटर आणि बुके देऊन तिचं अभिनंदन करत असतात. खरं सांगायचं तर स्वानंदी तू तुझं सगळं काही देतेस इथे, ए एफर्ट्स देतेस आणि त्यामुळेच आज तू इथंपर्यंत जाऊन पोहोचलेली आहेस. खरंच तुझं कौतुक करावं तेवढंच कमी आहे. इकडे आता समर राजवाडे, आनंद आणि त्याचबरोबर समरची मैत्रीण हे तिघे सुद्धा तिथून बाहेर पडलेले असतात. आता इकडे आनंद आलेला असतो, तो म्हणत असतो एक्कावन्न किलोची जी मिठाई होती त्याची ऑर्डर दिलेली आहे. आता एक्कावन्न किलो का? त्यावरच आता इथे तो म्हणत असतो अरे एक किलो तर तुलाच लागणार आहे, मग तुला जर एक किलो लागणार असेल तर त्या पन्नास किलोमध्ये तूच एक किलो घेतलंस तर खाली शिल्लक राहणार नाही ना जास्त, म्हणून तुझ्यासाठी एक्स्ट्रा एक किलो घेतली. अच्छा असं आहे तर. त्यावरच आता इथे राजेसाहेब म्हणत असतात समर राज समर राजवाडे साहेब खरंच तुमचं तर ना सगळं काही वेगळंच आहे बाबा. आता इकडे जी त्याची मैत्रीण असते ती म्हणत असते एक मिनिट समर, आत्तापर्यंत मला आधिरा मॅडमचा पन्नास वेळा तरी मॅसेज आणि फोन येऊन गेलाय, त्यांनी तुझ्यासाठी जो सूट पाठवलाय तोच तुला तिथे घालून यायचा आहे, समजलं? त्यावर तो म्हणत असतो हो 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 नक्कीच, चल आजी पण ना. तर इकडे दुसऱ्या बाजूला हॅपीनेस ट्रॅव्हल्समध्ये सगळेजण त्यांची त्यांची कामं करत असतात. आता इकडे मुद्दामूनच स्नेहल मॅडम इथे स्वानंदीकडे येतात आणि म्हणत असतात अगं लोकांना हनीमूनवर पाठवतेस ग खरी, पण स्वतः कधी जाणार आहेस, तुझं कधी ठरणार आहे, पस्तीशी सर सरलेली आहे तुला. त्यावरच आता स्वानंदी म्हणत असते अहो ते तेव्हाच तेव्हा बघून घेऊ हो, आता हे काम माझं महत्त्वाचं आहे हो की नाही. असा टोमणा मारताच आता स्नेहल तिथून निघून गेलेली असते.
इकडे दुसऱ्या बाजूला आता मुद्दामूनच इथे समरची मैत्रीण त्याला चिडवण्याचं, डिवचण्याचं काम करत असते. खरं सांगायचं तर तू एवढं तुझ्या बहिणींसाठी करतोयस, पण ते गरजेचं आहे का? तरीसुद्धा इथे अर्पिताने तू काय नाव सुचवलं होतं? सुरेजा. मग तिने ठेवलंय का? तुला मान दिलाय का? नाही ना. तिने नाव काय ठेवलं? अन्विषा. मग सगळ्यात महत्त्वाची गोष्ट समर बोलत असतो, पण तुला माहिती आहे का अगं, मला माझी भाची पहिला शब्द काय म्हणते? म म म मा मा. मी तिला म्हटलं सुद्धा अर्पिताला, आईच्या अगोदर ती मामाच म्हणणार आहे. त्यावर लगेचच ती चिडली. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की तुला सांगू, आता आम्ही भाऊ बहीण भाऊ आहेत. त्यावरच ती म्हणत असते, अरे पण तुम्ही बहीण भाऊ, पण तू चुलत आहेस ही गोष्ट विसरू नकोस. तर इकडे लगेचच आजीचा त्याला कॉल आलेला असतो की तू जी मिठाई घेतलेली आहेस ती इथे मंदिरामध्ये नेऊन ठेव आणि तिथून जो रिटर्न प्रसाद येतो तो घेऊन ये. असं म्हटल्यानंतर आता लगेचच तो मंदिराकडे जायला निघालेला असतो. इकडे स्वानंदीचं ऑफिस सुटलेलं असतं. आज तिचं प्रमोशन झालेलं आहे म्हणूनच ती तिच्या आईला कॉल करत असते. तेवढ्यातच तिच्याच आईचा तिला कॉल येत असतो. अगं काय हे स्वानंदी, तुला एक गोष्ट सांगायची राहिली. हे बघ, आज ना आपल्या सुष्मिता ऑडिशन आहे, तिथं जायचं आहे आणि त्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट तुला करायची आहे. त्यावर ती म्हणत असते, काय गं आई, काय करायचं आहे? अगं विसरली आहेस का? आता जवळच्या मंदिरामध्ये जा, मी तुला ॲड्रेस पाठवते, तिथे जाऊन नारळ आणि ओठी ठेव आणि सगळं काही मार्गी लागू दे असं म्हण. आता लगेचच ती म्हणत असते, ठीक आहे. खरं तरी ते स्वानंदीने तिचं प्रमोशन झालं म्हणून फोन केला होता, पण बघा ना बिचारीच्या नशिबी ते सुद्धा सांगता आलं नाही. आता ती एका मावशीकडे जाते आणि नारळ ओटी मागत असते. काय गं तुझं ठरलं की काय? नाही हो, माझं कुठं ठरतंय. ते काय झालंय ना, सुष्मिताचं आज ऑडिशन आहे, तिच्यासाठी खूप खास दिवस आहे म्हणून चालले. अगं पण तुझ्यासाठी सुद्धा कधीतरी जावं ना. त्यावर ती म्हणत असते, अहो मावशी जाऊ द्या, आता पस्तीशी सरली, आता काय होणार आहे हो. तेवढ्यातच आता लगेचच ती देवासमोर जात असते. तर इकडे मात्र समर राजवाडे मंदिरामध्ये हजर झालेला असतो. एका बाजूला स्वानंदी तर दुसऱ्या बाजूला समर राजवाडे. प्रेक्षकांनो, त्यांचं टायटल सॉन्ग इथे प्ले झालेलं असतो. खूपच सुंदर टायटल सॉन्ग आहे. आणि इथे जेव्हाच आता स्वानंदी मंदिरासमोर जाते, मंदिरासमोर दर्शन करत असते, तर दुसऱ्या बाजूला समर अगदीच तिच्या डाव्या हाताशी उभा असतो. तो सुद्धा इथे हात जोडून देवाकडे प्रार्थना करत असतो, सगळ्यांना सुखी ठेव, त्याच्या आयुष्यामध्ये असलेली सगळी माणसं सुखी ठेव असं म्हणूनच तो प्रार्थना करतो. तर इकडे स्वानंदी सुद्धा देवाकडे प्रार्थनाच करत असते. तर प्रेक्षकांनो, आजच्या भागामध्ये एवढं, उद्याचा भाग आणि उद्याचा रिव्ह्यू कमाल झालेला आहे. कारण जेव्हाच आता स्वानंदी घरी येते, स्वानंदीला सगळेजण लग्नासाठी अट्टहास करत असतात. सगळेजण म्हणत असतात लग्न कर, लग्न कर, लग्न कर. पण स्वानंदीचे बाबा म्हणत असतात, माझ्या मुलीला जेव्हा लग्न करायचं आहे ती तेव्हाच करेल, कोणीही तिच्या मागे लागू नये. तर इकडे आता समर हा तिथपर्यंत जाऊन पोहोचलेला असतो, म्हणजेच की घरी जाऊन पोहोचलेला असतो आणि अन्विषाचं आज अन्नप्राशन असतं. खरं पाहायला गेलं तर आता इथे तिचे बाबा म्हणत असतात, माझ्या मुलीसाठी सुद्धा नक्कीच कोणीतरी असेल आणि नक्कीच तो कोणीतरी येईल. तर इकडे आजीसुद्धा आता इथे समरला तेल लावून देत असतात आणि त्यासुद्धा म्हणत असतात, आता असा किती दिवस राहणार आहेस? मला असं वाटतंय की उद्या एका मुलीला तुला पाहायला जायचं आहे. काय गो आजी तू पण ना. तर इकडे मात्र जी दुसरी मुलगी असते ती म्हणत असते, अच्छा तू आज एका मुलीला पाहायला जाणार आहेस. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेक्षकांनो, यामध्ये अधिरा मॅडम जी आहे ती अधिरा मॅडम इथे म्हणत असते, आता मी पाहणारच आहे कसं इथे समरचं लग्न होतंय आणि समर त्या मुलीला कसा भेटतोय आणि त्याचसोबत ती मुलगी इथे समरच्या आयुष्यामध्ये कशी येते. काही जरी झालं तरीसुद्धा मी समरचं लग्न हे होऊच देणार नाही असंच तिने इथे आता ठाणलेलं असतं. तर प्रेक्षकांनो, आजच्या एपिसोडमध्ये एवढंच. खरंच खूपच भन्नाट असा पहिलाच एपिसोड आलेला आहे. आजचा भाग खूप मोठा होता तरीसुद्धा तुमच्याकरिता हा आपण इथे अपलोड करणार आहोत, केला आहे. त्यासोबत सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजेच की इथून पुढे या veen doghatli tutena या मालिकेचे सगळे रिव्ह्यू तुम्हाला इथे आपल्या चॅनलवर पाहायचे आहेत, ऐकायचे आहेत. त्यामुळे लगेचच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.